श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री श्री सद्गुरवे नमः. श्रीमद्गुरुदेव दत्तात्रेयाय नमः. नमो भगवते वासुदेवाय. श्रीमद्भागवत महापुराणम एकादश स्कंध अथ द्वितीयोऽध्यायः. श्री नारदांचे वसुदेवांकडे जाणे आणि त्यांना राजा जनक व नऊ योगीश्वरांचा संवाद ऐकविणे. श्री शुक म्हणतात, हे कुरुनंदना, श्रीकृष्णांच्या सहवासात राहण्याच्या इच्छेने नारद श्रीकृष्णांनी स्वतःच्या शौर्याने रक्षण केलेल्या द्वारकेत वारंवार येऊन राहत असत. हे राजन, ज्याला इंद्रिय आहेत असा सगळीकडून मृत्यूने वेढलेला कोणता प्राणी मोठमोठ्या देवतांनी सुद्धा उपासना करावी अशा श्रीकृष्ण चरणकमळांची सेवा करणार नाही? एकदा देवर्षी नारद वसुदेवांकडे आले. ते आसनस्थ झाल्यावर त्यांनी त्यांची विधीपूर्वक पूजा व प्रणाम करून म्हटले. वसुदेव म्हणाले, ज्याप्रमाणे मातापित्यांचे पुत्राकडे येणे त्याच्या कल्याणासाठी किंवा भगवत भक्तांचे येणे प्रपंचाला उबगलेला दुःखितांच्या कल्याणासाठी असते, तसेच हे भगवन, आपले येणे हे सर्व प्राण्यांच्या कल्याणासाठीच असते. देवतांचे वर्तन कधी प्राण्यांच्या दुःखाला तर कधी सुखाला कारणीभूत होते, परंतु आपल्यासारख्या भगवतप्रेमी साधूंची प्रत्येक कृती सर्व प्राण्यांच्या कल्याणासाठीच असते. लोक देवतांना ज्या प्रकारे भजतात त्याचप्रमाणे देवतासुद्धा त्यांना प्रतिबिंबासारखेच कर्मानुसार फळ देतात, परंतु सत्पुरुष दीनवत्सल असतात, ते सर्वांनाच आपले समजतात. हे ब्रह्मन, तरीसुद्धा आम्ही आपणास भागवत धर्मासंबंधी प्रश्न विचारित आहोत, जे श्रद्धेने ऐकल्यामुळे सगळीकडे भयप्रद असणाऱ्या या संसारातून मनुष्य मुक्त होतो. पूर्वी मी मुक्ती देणाऱ्या भगवंतांची आराधना मुक्ती मिळावी म्हणून नव्हे, तर ते मला पुत्ररूपाने प्राप्त व्हावेत म्हणून केली होती, कारण भगवंतांच्या मायेने मी त्यावेळी मोहित झालो होतो. हे सुव्रता, आपण मला आता असा उपदेश करा की ज्यामुळे अनेक संकटांनी सर्व बाजूंनी वेढलेल्या या संसारातून मी सहज पार होऊन जाईन. श्री शुक म्हणतात, राजन, बुद्धिमान वसुदेवांचा हा प्रश्न ऐकून देवर्षी नारदांना भगवंतांच्या गुणांचे स्मरण झाले आणि प्रेमपूर्वक ते त्यांना म्हणाले, नारद म्हणाले, हे यदुश्रेष्ठा, विश्वाचे कल्याण करणारा भागवत धर्म जाणून घेण्यासंबंधीचा तुमचा हा निश्चय अतिशय चांगला आहे. हे वसुदेवा, हा श्रेष्ठ भागवत धर्म असा आहे की जो ऐकल्याने, त्याचा उच्चार केल्याने, त्याचे स्मरण केल्याने, त्याचा स्वीकार केल्याने आणि त्याला मान्यता दिल्यामुळे सुद्धा दुर्जनही त्याच क्षणी पवित्र होतात. ज्यांचे श्रवण व कीर्तन पावन करणारे आहे त्या परमकल्याण स्वरूप व माझे आराध्य दैवत अशा भगवान नारायणांचे तुम्ही आज मला स्मरण करून दिले आहे. त्यासंबंधी हा एक प्राचीन इतिहास सांगतात. तो म्हणजे ऋषभाचे पुत्र आणि महात्मा विदेह यांचा संवाद. स्वायंभुव मनूचा प्रियव्रत नावाचा एक पुत्र होता. त्याचा पुत्र आग्निध्र, आग्निध्राचा नाभी आणि नाभीचा ऋषभ. वासुदेवांचा अंश असणाऱ्या त्यांनी मोक्षधर्माचा उपदेश करण्यासाठी अवतार धारण केला होता. त्याचे शंभर पुत्र होते आणि ते सगळे वेदांमध्ये पारंगत होते. भरत हा त्यांच्यामध्ये सर्वात थोरला. तो नारायणांचा परमभक्त होता. त्याच्याच नावावरून अलौकिक असा हा देश भारतवर्ष नावाने प्रसिद्ध झाला. त्याने पृथ्वीच्या राज्याचा उपभोग घेतल्यावर ते सोडून तो वनात गेला. तेथे त्याने तपश्चर्येने भगवंतांची उपासना करून तीन जन्मांमध्ये भगवंतांना प्राप्त करून घेतले. त्या पुत्रांपैकी नऊ पुत्र या भारतवर्षाच्या नऊ द्वीपांचे अधिपती झाले आणि एक्क्याऐंशी पुत्र कर्मकांड रचणारे ब्राह्मण झाले. उरलेल्या भाग्यशाली नऊ जणांनी परिश्रमपूर्वक आत्मविद्या संपादन करून ते आत्मज्ञानी झाले होते. त्यामुळे ते नेहमी दिगंबर अवस्थेत राहत आणि अधिकारी पुरुषांना आत्मज्ञानाचा उपदेश करीत असत. त्यांची नावे अशी: कवी, हरी, अंतरिक्ष, प्रबुद्ध, पिप्पलायन, आविर्होत्र, द्रुमिल, चमस आणि करभाजन. हे सर्वजण व्यक्त अव्यक्त जग भगवतरूप मानून ते आपल्याहून वेगळे नाही असा अनुभव घेत पृथ्वीवर विहार करीत होते. मनात येईल तिकडे ते जात असत. देवता, सिद्ध, साध्य, गंधर्व, यक्ष, मनुष्य, किन्नर, नाग, मुनी, चारण, भूतनाथ, विद्याधर, ब्राह्मण, गोशाळा अशा कोणत्याही जागी ते स्वच्छंदपणे जात. सर्वजण जीवनमुक्तच होते.
ते एकदा या अजनाभ वर्षात ऋषींच्या द्वारा चालू असलेल्या महात्म्या निमीच्या यज्ञात योगायोगाने जाऊन पोचले. ते भगवंतांचे परमभक्त आणि सूर्याप्रमाणे तेजस्वी होते. त्यांना पाहून यजमान निमी, अग्नी आणि ऋत्विज असे सर्वजण त्यांच्या स्वागतासाठी उभे राहिले. ते भगवंतांचे परमभक्त आहेत असे जाणून विदेह राजाने त्यांना यथायोग्य आसनावर बसविले आणि प्रेमाने त्यांची विधिपूर्वक पूजा केली. ते नऊही योगेश्वर आपल्या अंगकांतीने सनकांदिकांसारखे तळपत होते. राजाने विनम्रतेने मस्तक लववून अतिशय प्रेमाने त्यांना प्रश्न विचारला.